शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब पेजमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले अद्रक पिकाविषयी. आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि प्लॉट अतिशय सुंदर आहे. या प्लॉटला आपण याआधी काय दिले होते, आपण जसं ट्रायकोसोडो, त्यानंतर पॅसिलो या बॅक्टेरिया पूर्णपणे गेलेले आहे. त्याचबरोबर आपलं जे आहे जैविकमध्ये NPKच्या कॉन्सर्शिया पण गेलेले आहे. बेसल डोस अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपण टाकलेला होता. आणि शेतकरी बंधूंनो, आता इथून पुढे या प्लॉटला आपण काय केलं पाहिजे, आता तुम्ही पूर्णपणे प्लॉट बघू शकता, अतिशय सुंदर आहे. आणि या प्लॉटचं आता इथून पुढचं नियोजन जे आहे ते म्हणजे की आपल्याला जे आहे का सततचं वातावरण जे आहे का पाऊस कुठंच पडत नाही आहे आणि टेम्परेचर जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये येत असल्यामुळे बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का सडांचा किंवा मग काही कंद जे आहे का ते खराब होत आहे. तर त्याचं एकमेव कारण म्हणजे की आपली जमीन जी आहे तर ती जास्त हीट होत असल्यामुळे त्यामध्ये जे आहे का आपले जी तंतमुळं आहे ते डॅमेज होत असते आणि आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का आपल्याला तशा प्रकारे जे आहे का सिम्पटम्स दिसत असतात. ज्या शेतकऱ्यांनी ट्रायकोसोडो सोडलेले नसेल त्या शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा सोडोमोनस जर आपण सोडलं किंवा मग बॅसिलसची जी बॅक्टेरिया असते ती जर सोडली आपण तर अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्या प्रॉब्लेमपासून नियंत्रणामध्ये आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आपण या प्लॉटला आता इथून पुढे आपल्याला जे आहे का जे अन्नद्रव्य आहे ते म्हणजे की NPKच्या ज्या बायोलॉजिकलमध्ये ज्या कॉन्सर्शिया असतात तर त्या आपल्याला जे आहे का द्यायच्या आहे. 1 एकर क्षेत्रासाठी NPK कॉन्सर्शिया आपण 2 लिटर घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे म्हणजे की मायक्रोरायझा. मायक्रोरायझा घेत असताना आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचा 100 ते 200 ग्रॅमपर्यंत जे आहे का आपल्याला मायक्रोरायझा घ्यायचं आहे. त्याचबरोबर फवारणीमध्ये जर आपण नियोजन करत असताना फवारणीमध्ये जे बऱ्याचशा कंपन्यांचे वॉटर सोल्युबल ग्रेड आलेले आहे फॉलियरमध्ये, जसं की 35 6 10 हा पण ग्रेड अतिशय चांगला आहे वाढ होण्यासाठी, काळोखीसाठी. तो आपण जर घेतला तर एक पंपासाठी एक साधारणपणे आले पिकासाठी आपल्याला 70 ते 80 ग्रॅमपर्यंत जे आहे का प्रतिपंप आपल्याला ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर फवारणीमध्ये जर आपल्याला पोंग्यामध्ये जर आळी वाटत असेल आपल्याला तर त्यासाठीच जे आहे का आपण ॲम्प्लिगो किंवा मग डेलिगेटचा जर फवारणी घेतली तर अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचे रिझल्ट मिळतील. आणि बुरशीनाशकमध्ये बॅक्टेरियल स्पॉट जो टिपका येत असतो तर त्यासाठी जे आहे का आपण नेटिओ किंवा कॅब्रिटॉफ या दोन्हीपैकी आपण कुठलंही एक बुरशीनाशक जर घेतलं आणि या तिन्ही औषधींचं एकत्रित कॉम्बिनेशन करून जर व्यवस्थित फवारणी मारली तर आपल्या प्लॉटची वाढ होण्यासाठी, काळोखीसाठी, अळी नियंत्रणामध्ये येण्यासाठी आणि जो बॅक्टेरियल प्रॉब्लेम येतो तर तो नियंत्रणामध्ये येण्यासाठी जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बंधूंनो, आल्याचे जे दर आहे, दर कमी असल्यामुळे बरेचसे शेतकरी जे आहे का पाहिजे असे इंटरेस्टेड नाही आहे. पण एक सांगायचं हेच आहे की येणाऱ्या काळामध्ये जर आल्याचे रेट वाढले आणि आपण जरी व्यवस्थित नियोजन जर केलेलं नसेल तर आपल्या ॲव्हरेजवरती याचा जे आहे का खूप मोठा परिणाम होत असतो, ॲव्हरेज घट होतच असतं, असा हा बऱ्याच वर्षापासून जे आहे का अनुभव घेतलेला आहे. पण एक शेतकऱ्याचा मुलगा आणि एक जर आपल्याला चांगलं उत्पन्न वाढवायचं आहे त्या अनुषंगानंच सांगेल की आपल्याला जे आहे का इथून पुढे टप्प्याटप्प्याने जर आपण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जरी आपण त्याचं नियोजन केलं तरीही आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होईल आणि आपलं उत्पन्न जे आहे का आपल्याला वाढीव मिळू शकतं. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.